संगमनेर येथील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित आसवाणी व इथेनॉल प्रकल्पाचा उद्घाटन सोहळा आज रविवारी सकाळी पार पडला. या प्रकल्पाचे उद्घाटन माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात व सौ कांचनताई बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते विस्तारित आसवाणी व इथेनॉल प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सभासद व उपस्थित नागरिकांशी संवाद साधला. ते म्हणाले की सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात साखर कारखान्यासह सर्व संस्था कष्टातून उभ्या राहिल्या असून या संस्थांसाठी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांचे कष्ट महत्त्वाचे आहेत. तसेच पुढील दिवाळीनिमित्त सभासदांना 15 किलो साखरेऐवजी 30 किलो साखर देण्यात येईल, असेही माजी मंत्री थोरात यांनी यावेळी घोषित केले. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, बाजीराव पाटील खेमनर, डॉक्टर जयश्रीताई थोरात, रणजितसिंह देशमुख, रमेश गुंजाळ, रोहिदास पवार, बाबा ओहळ, बुवाजीबाबा पुणेकर, भास्करराव आरोटे, रामहरी कातोरे, कारखान्याचे कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर आदींसह सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, सभासद तसेच संगमनेर तालुका व ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
पोरं माग ऊस मोडायचे कधी कधी, ते एक टिपुरं घ्यायचे आणि त्या बैलगाडी पाठीमागे चालायचे. वस्तुस्थितीवर काही. नंतर आपण काट्या लावायला लागलो पाठीमागं. कुठं गेलं, कोणत्या गावात होतो बरं का, असं कुठं तिथंच होतो असं नव्हतं, सगळीकडे तो त्रास असतो. कधी करेल रे माणूस असं? ते चेअरमन आहे, प्रमुख आहे, तो पायी चालतो पाठीमाग. याचा अर्थ किती जीव घातलेला असतो वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि एवढा जीव घातलेला असतो म्हणून एवढं सुंदर होतं हे लक्षात ठेवा. सर्कल तयार करणार आहेत, सजे वेगळे बदलणार आहेत, मग करू. आता म्हणला ते करायचंच आम्हाला, आणि आपला कुठं विरोध आहे उद्या आशी बुद्रुकला करा तुम्ही, आशी बुद्रुक करण्याबद्दल काही नाही. तिथे करा, तळेगावला एक करा, साकूरला एक करा, घारगावला करा. खूप मोठा तालुका आहे, लागतंय आम्हाला, गरज आहे ती. परंतु तुम्ही मला सांगा, चन्नापुरी, सावरगाव तळ, पिंपळा माथा, निमज, खांडगाव, समनापूर, सुकेवाडी, खांजापूर, इथून पुढं आशी बुद्रुकला जायचं, हे तुम्हाला मान्य आहे काय रे? हा, आदिवासी तो पिंपळा माथा पाहिलेलं आहे का तुम्ही? बऱ्याच जणांनी पाहिलं नसल. चन्नापुरीवरून वर गेल्यानंतर 3-4 किलोमीटर सावरगाव तळ आणि त्याच्यावर 5 किलोमीटर डोंगरामध्ये उंच माथ्यावर ते पिंपळा माथा आहे. वर गेल्यावर 5 किलोमीटर घाट चढलो, त्यांनी सर्टिफिकेट घ्यायला आशी बुद्रुकला जायचं. आता हे मान्य करावं आम्ही.
आता म्हणून मी म्हणायला लागलो आता तुम्हाला का तुमची काळजी तुम्हाला घ्यावं लागणार आहे. आता तुम्ही म्हणलं घेईल कोणतरी काळजी, 40 वर्ष बरं चाललं होतं. तसं नाही, आता तुमची काळजी तुम्हाला घ्यावं लागेल. तुमच्या बरोबर मी आहे आणि सगळे आहेत, 100% तुमच्या बरोबर येणार आहे. पण काळजी तुम्हाला तुमची घ्यावं लागेल, पाण्याची घ्यावं लागेल, विजेची घ्यावं लागेल, असं काही संकट आलं तर त्याची घ्यावं लागेल. आणि तीर्थरूप भाऊसाहेब म्हणजे दादा हे डॉक्टर तांब्यांच्या हॉस्पिटलला ऍडमिट होते आणि कोमामध्ये जात होते. मध्येच ते बेशुद्ध व्हायचे, पण जेव्हा शुद्धी यायची तेव्हा बुद्धी लगेच काम करायला लागायची. मी आलो मुंबईवरून, मला म्हणलं कुठून आला? म्हणलं मुंबईवरून आलो. काय चाललंय? काय नाही म्हणलं, साखर कारखान्याचं इलेक्शन चाललंय, 4 अर्ज राहिलेत म्हणलं फक्त, तेवढे निघाले का बिनविरोध? बिलकुल नाही, 4 अर्ज तसेच राहू द्या ते. तुम्ही सभासदांक जा, त्यांना तुम्ही केलेलं काम समजून सांगा, त्यांना विनंती करा काही आमचं काम समजून घ्या तुम्ही आणि हक्कानं मतं मागा म्हणायची. तेव्हा बेशुद्ध होत असताना माणूस काय म्हणतोय, काम सांगा, इलेक्शन बिलकुल बिनविरोध करू नका, इलेक्शनच करा म्हणते. पोरं माग ऊस मोडायचे कधी कधी, ते एक.